मान्यवर, उपस्थित समस्त पितातुल्य मंडळी, माझे मित्रमंडळी, सर्वांना माझा नमस्कार. आता यावेळेस राहुल भाऊ तर उभे नाही आहे, अर्चना वहिनी आहे. तुम्हाला अर्चना वहिनी म्हणायचं आहे. काय म्हणायचं आहे? अर्चना वहिनी. आता मी तर डॉक्टर आहे म्हणून तुम्हाला एक ऍडवाइस करतो, सोडून द्या पान सुपारी खैनी, पण या वेळेस निवडून आणा, या वेळेस निवडून आणा, या वेळेस निवडून आणा. आता जे होऊ घातलेली निवडणूक आहे याचं मतदान 2 तारखेला आहे. तुमच्या उपस्थितीवरून आम्हाला कळतेच आहे की तुमचं किती प्रेम आमच्यावर आहे. आम्ही या निवडणुकीला समोर जातोय, याच्या मागचा आमचा उद्देश आहे की आमच्यामध्ये एक काम करण्याची जिद्द आहे, ती काम करण्याची जिद्द आहे, काम करण्याची इच्छा आहे म्हणून निवडणुकीला उभं आहे. बाकी लोक तर फक्त बॅगा उचल्यासाठीच आहे ना, त्यांच्याजवळ काही प्रोटोकॉल आहे कोणते ना, प्लॅनिंग आहे ना काही. आता साधा मी माझ्या प्रभागाचा विषय घेतो. मला माझ्या प्रभागामध्ये नगरसेवक झालो तर काय करायचं आहे? आता तुम्ही कुठेही जाल तर आपला शारदा चौक, इथे बसलेली आई बहीण आहे, कोणता घेतलं पुरुषोत्तम मंदिर एरिया घेतला, तिथे मंदिर आहे, शनी चौक घेतला, होळी मैदान घेतला, इथे एक तरी सार्वजनिक शौचालय आहे का? आहे का? सगळ्यात अगोदर जर मी माझ्या प्रभागासाठी काही करील तर सगळ्या या कॉमन जे ठिकाण आहे जिथे सगळे लोक जातात, मंदिर असो चौक असो, इथे एक सार्वजनिक शौचालय करण्याचा प्रयत्न करील. तुम्ही साध्या आपल्या मानीपुऱ्यात जाल, मानीपुऱ्यामध्ये आता प्रचाराच्या वेळेस कळलं की एका गल्लीमध्ये सुद्धा एक साधा लाईट नाही आहे. जर दुसरं कोणतं काम करील तर त्या मानीपुऱ्यामध्ये प्रत्येक गल्लीमध्ये लाईट लावण्याची व्यवस्था करील. भारतीय जनता पार्टी फक्त काय, त्यांचा एकच मुद्दा आहे, पहिलेही तोच मुद्दा होता, आताही तोच मुद्दा आहे, हिंदू मुस्लिम. हिंदू मुस्लिमच्या वर एकाही कोणत्या मुद्द्यावर जात नाही. त्यांना हेच म्हणायचं आहे की तुम्ही आमच्या इच्छा अस्तान्यामध्ये जाऊन पहा, आमच्या मुसलमानपुऱ्यात जाऊन पहा, यांच्यासारखे जर प्रेमळ लोक जर कुठे मिळत असेल तर तुम्ही त्यांना म्हणा, फक्त नावाने फक्त मुद्दे पार्टी चालवासाठी काही मुद्दे घेऊन कोणाला बदनाम करण्याचा प्रयत्न करू नका. इथे मी तुम्हाला एकच सांगतो की आम्ही जे सगळे नगरसेवक आहे, नगरसेवक पदाचे उमेदवार आहे, यांच्याकडून मी तुम्हाला एक शपथ घेऊन सांगतो की जर तुम्ही सांगितलेल्या कोणत्याही कामामध्ये जर आम्ही कमी पडलो तर पुन्हा तुम्हाला मत मागायला येणार नाही. एक संधी द्या, त्या संधीचं सोनं नाही केलं तर पुन्हा तुमच्याजवळ कधी येणार नाही. या निवडणूक लढण्याच्या मागचा आमचा उद्देश असा आहे की आपल्याला या नगरीचा कायापालट करायचा आहे, विकासाच्या दृष्टिकोनातून कायापालट करायचा आहे, तुमच्या विचाराच्या दृष्टीतून कायापालट करायचा आहे. विचार म्हणजे काय, नगरसेवकाबद्दल जर आपण विचार केला तर हे नगरसेवक काहीच नाही करत हाच एक समज आहे. पण आम्ही आज इथे जे आमची टीम आहे, भाऊने निवडलेली टीम आहे, ही अशी एज्युकेटेड टीम आहे, सगळ्या गोष्टींनी तत्पर आहे, सगळ्या गोष्टींनी लायबल आहे, प्रत्येक गोष्टींनी कॅपेबल आहे.
एक असा स्टँड निर्माण करून देईल या 5 वर्षामध्ये की तुम्ही पुढच्या वेळेस जे उमेदवार राहील त्यांना म्हणाल की यांच्या लेवलचे जर तुम्ही प्रॉपर काम करू शकत असाल तर निवडणुकीला समोर जा, अन्यथा निवडणूक सुद्धा लढू नका. हे आमचं यावेळेसचं वचन राहील तुम्हाला. मला निवडणुकीमध्ये आता 3 वर्ष प्रशासक होतं. कोणतंही काम, नाली साफ करणे, रस्ते बनवणे, अजून कोणते छोटे मोठे काम आहे हे होतच राहतात. पण मला निवडणूक लढायची आहे तर माझ्या यंग पिढीसाठी लढायची आहे, माझ्या यंग युथसाठी काही करून द्यायचं आहे, त्यांच्यासाठी रोजगार निर्मिती करायची आहे. मी नगरपालिकेच्या थ्रू भाऊच्या मार्गदर्शनाखाली जेवढे आम्हाला रोजगार उपलब्ध करता येईल तेवढे रोजगार उपलब्ध करता येईल करून देईल. पण याच्या व्यतिरिक्त कुठून आणील रोजगार? आता साधं उदाहरण सांगतो, प्रचाराच्या वेळेस पुरुषोत्तम महाराज मंदिरमध्ये गेलो, तिथे एक मुलगा आहे, नाव नाही घेत नाही तर सगळेजण आजच तुटून पडले त्याकडे. लोकांना वाटतं तो साधा जॉब करते. त्याला विचारलं, तो आता मी बोललो थोडं एज्युकेटेड होता, डॉक्टर होऊन राहिले, बोललो 2 मिनिट. बोलल्यानंतर त्याने मी विचारलं त्याला, तू काय आहे? मी जॉब करतो म्हणे कंपनीमध्ये. म्हटलं पोस्ट काय आहे? मी HR आहे म्हणे. HR म्हणजे head of recruitment. Head of recruitment म्हणजे त्या कंपनीमध्ये लागणारे कोणतेही जर कॅन्डिडेट असेल तर त्याच्याजवळून सिलेक्ट होतात. अरे म्हटलं तू तर खूपच चांगला मुलगा मिळाला. दादा म्हणे मला आताच्या आताच 100 ते 200 लोकांची जरूरत आहे म्हणे. म्हटलं हे शब्द दिले तुला की एक वेळा ही निवडणूक लढू दे, आमचं काय होणार आहे ते तुम्हाला ठरवणार आहे, तुम्ही ठरवलं आहे की सत्ता तर आमचीच आहे, पण निवडणूक झाल्याबरोबर 200 लोक आम्ही त्या कंपनीमध्ये लावून देऊ एवढं नक्की सांगतो. कोणाला जर रोजगार लावायचा आहे तर याच्याबद्दल फक्त सुचलं पाहिजे, मार्ग आपावले. मला मार्ग मिळाला प्रचारातून. असे कितीतरी लोक आहेत ज्यांना मी भेटीन, कुठून तरी काही होत असेल सेटलमेंट तर ती करून देईल. पण 100% सांगतो का येणाऱ्या 5 वर्षामध्ये 5000 लोक जर काटोलचे कुठं लावून दिले नाही तर आमचं नाव घ्याल तुम्ही. जेही काम करू एवढं प्रशंसापूर्वक काम करू की तुम्ही स्वतः म्हणाल का दादा, राहुल भाऊला म्हणाल की दादा हीच टीम पाहिजे पुढच्या वेळेस सुद्धा. कोणतंही काम करतो म्हटलं तर सरकारी योजना असतात. हे जे विरोधी कॅन्डिडेट आता फिरून राहिले ना तुमच्याजवळ, त्यांना एवढं म्हणाल का सरकारी योजना कोणत्या आहे, महाराष्ट्र शासनाच्या कोणाच जवळ न जाता टाउन प्लॅनिंगसाठी 16 सरकारी योजना असतात, त्याच्या 10 सरकारी योजना काटोलमध्ये आहे, अजूनही 6 योजना बाकी आहे. एक वेळा आम्ही सत्तेत येऊ तर या पूर्ण 6 योजना सुद्धा काटोलमध्ये आम्ही आणू. त्याच्यासाठी कोणाच जवळ जाण्याची जरूरत नाही आहे. सरकारी योजनाच असतात या टाउन प्लॅनिंगसाठी. हे म्हणतात बाकी आमच्याजवळ सत्ता आहे, आमच्याजवळ हे आहे, पण तुमच्याजवळ अभ्यास नाही आहे की अभ्यास कोणत्या प्रकारचा करावा लागतो, की कोणतंही काम करण्यासाठी कोणते टेक्निक वापरावे लागतात, या गोष्टीचा तुमच्यामध्ये अभाव आहे. कालच्या सभेमध्ये तुम्ही भाषण ऐकलंच असेल, भाऊला डिस्क्वालिफाईड केलं होतं, मग काम नाही. 5 वर्ष सत्ता देऊन भाऊनी चांगलेच काम केले, पण तुम्ही 5 वर्षामध्ये 5 इलेक्शन लावून टाकले.
एक इलेक्शन करतो म्हटलं तर 3 ते 4 महिने त्यामध्ये जातात. असे 5 इलेक्शन मध्ये असेच अर्धे टाइम चालला गेला. भाऊंना डिस्क्वालिफाईड करण्याचा मुद्दा एक वेळा तुम्ही लक्षात घ्या. आता एका कुटुंबामध्ये 4 लोकांना भूक लागली आहे, पण पोळी एकच वाचली आहे. जर त्या पोळीचे आपण 4 तुकडे करून 4 लोकांची जर भूक भागवली तर काही चुकीचं आहे? चुकीचं आहे का? मग भाऊनी जर एक मोठा टेंडर 4 भागात स्प्लिट करून 4 लोकांना दिला, यात काही चुकी आहे? या मुद्द्यावर डिस्क्वालिफाईड करण्यात आलं. हे नियमानुसार होतं नव्हतं तो भाग नाही, पण हे लोकांसाठी होतं, हे तुमच्यासाठी होतं, तुमच्या फायद्याचं होतं. यात भाऊचं कुठेच काहीच हात नव्हता, म्हणजे भाऊचं काही त्यामध्ये रोलच नव्हता, पण विरोधकांना काहीतरी विरोध करायचा होता म्हणून यांनी या गोष्टीला वर आणून डिस्क्वालिफाईड करण्याचं काम केलं. पण या सगळ्या गोष्टीचा निर्णय तुम्हाला यावेळेस द्यायचा आहे, याचा बदला आपल्याला यावेळेस घ्यायचा आहे. ही जे तुमची उपस्थिती दिसून राहिली आहे, या उपस्थितीवरूनच समजून राहिलं आहे की यावेळेस तुम्ही ठरवलं आहे का सुटलंय चांगलं वादळ, यावेळेस फक्त नारळ, यावेळेस फक्त, यावेळेस फक्त. एवढं बोलून मी माझे 2 शब्द संपवतो.